टांग टिंग टिंगा टांग टिंग टिंगा, आंब्याच्या झाडाला शेवग्याच्या शेंगा, हे गाणं मराठी चित्रपटात तुम्ही ऐकलं असेल. पण प्रत्यक्षामध्ये एकाच खुंटापासून दोन उत्पादनं जर झाली तर सबस्टिट्यूट म्हणायचं किंवा पॅरलल म्हणायचं किंवा समांतर म्हणायचं, असं शेतकऱ्याला दुहेरी उत्पादन मिळावं या उद्देशानं वांगे आणि टोमॅटोचे एकत्रित पीक घेतलेले आपल्याबरोबर कृषी विज्ञान केंद्राचे तज्ज्ञ आहेत यशवंत जगदाळे सर. काय सर, साधारणपणे नवीन हा प्रयोग आहे?
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण हे तंत्रज्ञान नेदरलँडमध्ये भाजीपाला गुणवत्ता केंद्र बारामती टीम जाऊन आली, ते तंत्रज्ञान शिकून आले आणि आल्यानंतर असं लक्षात आलं की हे तंत्रज्ञान कलमी भाजीपाला आतापर्यंत फळ पिकामध्येच आपण करायचो, पण कलमी भाजीपाल्यामध्ये शेतकरी बांधवांना मुख्य अडचणी काय येतात की जमिनीतले येणारे रोग जे असतात, बुरशीजन्य निमॅटोड असतात, तर ते ह्यामध्ये येत नाहीत. पिकाचं उत्पादन 35% वाढतं आणि पिकाचा कालावधी सुद्धा वाढतो. पण हे बघितल्यानंतर आपण मिरचीमध्ये, टोमॅटोमध्ये, वांग्यामध्ये, कलिंगड, खरबुजामध्ये असं तंत्रज्ञान वापरून रोपं तयार करून देतोय. आता तुम्ही बघता की तुमच्या समोर आहे की एकच खाली वांग्याचा खुंट आहे, एकाच मुळाने त्यावर आपण वांग्याचं सुद्धा उत्पादन घेतो आणि टोमॅटो सुद्धा उत्पादन घेतो. म्हणजे त्याला आपण म्हणतो ब्रिमॅटो. मग ह्यामध्ये काय की वांग्याचं जरी उत्पादन तुम्हाला किंवा रेट भेटला नाही तर आता ह्यामध्ये तुम्ही बघताय खाली इथं खुंट आहे आपलं एकच आहे, इथं दिसतंय. इथं आपण कलम केलं, ह्यातनं तुमचं वांग्याचं वर आलं आणि इकडे टोमॅटो झालं, म्हणजे एकाच झाडावर तुम्हाला वांग्याचं आणि टोमॅटोचं उत्पादन मिळणार आहे. आणि त्यामुळं तुमचा जो उत्पादन खर्च आहे त्यामध्ये सुद्धा कमी होणार आहे, तुमचं उत्पन्न वाढणार आहे. ह्यातले जमिनीतले रोग ह्यामध्ये काही सुद्धा येत नाहीत.
तुम्ही असं म्हणता तर उत्पादन कसं वाढणार आहे?
उत्पादन आपण जनरली आम्ही शेतकरी बांधवांच्या शेतावर प्रात्यक्षिक घेतली गेल्या 2 वर्ष. हे आपण ब्रिमॅटो असेल, टोमॅटो असेल किंवा ढोबळी मिरची असेल तर
टोमॅटो म्हणजे लक्षात घ्या ब्रिंजल आणि टोमॅटो, तसंच ह्याला पोमॅटो म्हणजे पोटॅटो आणि
खाली बटाटा आणि वर टोमॅटो, त्याला पोमॅटो म्हणतो आपण. पण ही टेक्नॉलॉजी पोमॅटोपेक्षा ब्रिमॅटो जे म्हणतो, एकाच झाडावर वांगे आणि टोमॅटो शेतकरी बांधवांना जास्त फायदेशीर आहे. आणि उत्पादन म्हणजे कमीत कमी 35% उत्पादन वाढतं. आपण 100 शेतकऱ्यांच्या शेतावर प्रात्यक्षिक घेतले, त्यांचा अभिप्राय सुद्धा आपल्याकडे आहे की त्यांचं 35% उत्पादन वाढलं, जमिनीतले रोग येणारे त्यामध्ये येत नाहीत आणि त्याची चव वेगळी असते. म्हणजे व्यापारी वाट बघतात की ह्या शेतकऱ्याचा कलमी भाजीपाला आपल्याला कधी मिळेल आणि कधी विकेल. तर अशा पद्धतीचा आपल्या शेतकऱ्यांचे सुद्धा अभिप्राय आहेत आणि शेतकरी बांधवांना आपण ही टेक्नॉलॉजी आपण या कृषकमध्ये दाखवतोय. थोडक्यात मी म्हणेन की करायची असेल खत, पाणी आणि औषधामध्ये बचत तर कृषकमधील या ग्राफ्टिंग तंत्रज्ञानाची संधी बघायला परत मिळणार नाही. धन्यवाद.
खरं तर एकाच खुंट्यावरती दोन उत्पादन घेतल्यामुळे पाण्याची पण बचत होईल आणि दुसरी गोष्ट एकमेकांच्या कुळी समांतर असल्याने, ज्याला आपण फॅमिली म्हणतो वनस्पतीमध्ये, त्या एकत्र असल्यामुळं त्याची उत्पादनं घेणं शक्य होतं. हाच मंत्र इथं आहे. आणि दुसरी गोष्ट, जर टोमॅटोचं उत्पादन नाही मिळालं, टोमॅटोला दर नाही मिळाला तर वांग्याला मिळू शकतो, वांग्याला नाही मिळाला टोमॅटोला मिळू शकतो. हाच मंत्र इथून घेऊन जायला हरकत नाही. टोमॅटो आणि वांग एकाच झाडावरती तुम्हाला पाहायला मिळेल, जे पूर्वी कधी काळी अनेक म्हणी लोकांनी केल्या होत्या, पण त्या तुम्हाला इथं प्रत्यक्षात पाहायला मिळतील.